कसं वाटलं नांगर मामा तुम्हाला?
नांगर एकदम जबरदस्त.
कसं आहे गबाळाच्या रानात?
गबाळाच्या रान पार जाळीमुळे सगळं पार सगळं गबाळ फेकून दिलं. तुमची क्वालिटी बनवण्याची क्वालिटी एकदम एक्सपर्ट आहे.
कोणत्या गिअरवर
आणि तुमचे ते फाळ लांब असल्यामुळे आहे ना, माती पूर्ण साईडला जाती आणि खाली पडती. नांगरट म्हणजे नांगरटच होते एकदम.
कोणत्या गिअरवर चालवलं नांगर?
फसवर
कसं वाटलं मग, व्यवस्थित वाटलं सगळं?
एकदम एक हा, एकदम ट्रॅक्टर मशीन एकदम इझी चालतंय आणि माग नांगरट एकदम व्यवस्थित होते आणि माग जोडूनच होती.
बाकी काही विषय नाही ना?
काय नाही, काय नाही, अडचण काहीच नाही, एकदम जबरदस्त.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक. तर आपण नांगर बनवलो चौदा इंची सोनालिका ट्रॅक्टरसाठी सातशे पंचेचाळीस साठी. तर आपल्याकडे सर्व प्रकारचे नांगर त्याच्या ट्रॅक्टरच्या साईजनुसार आणि टायरच्या मापानुसार बनवले जातात. तर हा नांगर आपला ऑइल प्रेशर आहे आणि या नांगरवर शासकीय अनुदानास प्राप्त आहे. तर आता आमच्या इथं नांगर बनवला जातो. हा चाळीस वर्षाचा अनुभव असल्यामुळे आमच्या नांगरात कोणत्याही प्रकारची त्रुटी राहत नाही आणि नांगर कोणत्याही रानात व्यवस्थितपणे चालतो. तर तुम्हाला जर कोणाला नांगर लागत असला आणि ट्रॅक्टरच्या साईजनुसार नांगर बनवून दिला जाईल तर आपला पत्ता आहे शुभम अॅग्रो, अस्तगाव फाटा, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. धन्यवाद.